नमस्कार मंडळी, क्रोशे कट्ट्यावर आपलं स्वागत आहे. आज मी एक जरबेरा ग्रॅनी स्क्वेअर विणणार आहे. असे ग्रॅनी स्क्वेअर्स वापरून आपल्याला बॅग्स, ब्लँकेट्स, जॅकेट्स, हॅट्स अशा कितीतरी छान छान वस्तू विणता येतात. हा ग्रॅनी स्क्वेअर विणायला मी वापरणार आहे हे 4 रंगाचे 4 प्लाय ॲक्रेलिक धागे. त्याला आपण ए, बी, सी आणि डी म्हणूया. 3.5 मिलीमीटर मापाचा क्रोशे हुक, फिनिशिंगच्या कामासाठी छोट्या मापाचा क्रोशे हुक, कात्री आणि मेझरिंग स्केल किंवा टेप. ए रंगाच्या धाग्याची मॅजिक रिंग विणूया. ही अशी. आता 3 साखळी टाके विणूया. हा आपला पहिला डबल क्रोशे झाला. आता ह्या मॅजिक रिंगमध्ये 11 डबल क्रोशे विणूया. 11 डबल क्रोशे विणून पूर्ण करूया आणि मग फेटूया. पहिले 3 साखळी टाके धरून हे एकूण 12 डबल क्रोशे आहेत. आता मॅजिक रिंग घट्ट करूया. 3 साखळी टाक्यांच्या एकदम वरच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया. एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. छोट्या मापाचा हुक वापरून धाग्याची सुटी टोकं विणकामाच्या आत लपवून टाकूया. उरलेली टोकं कापून टाकूया. आता कुठल्याही एका टाक्यामध्ये हुक घालूया आणि बी रंगाच्या धाग्याचं एक लूप ओढून घेऊया. हे बघा, हे असं. आता 2 साखळी टाके विणूया. हुकवर धाग्याचा एक वेढा घेऊया आणि पहिल्याच टाक्यामधून हुक घालून एक लूप ओढून घेऊया. हुकवर आता 3 लूप्स आहेत. हुकवर धाग्याचा पुन्हा एक वेढा घेऊया आणि पुन्हा त्याच टाक्यात घालून अजून एक लूप ओढून घेऊया. असंच अजून एकदा करूया. आता हुकवर 7 लूप्स आहेत. हुकवर धाग्याचा एक वेढा घेऊन या 7ही लूप्समधून ओढून घेऊया. आता एक साखळी टाका विणूया. ही पहा, ही एक पफ स्टिच झाली. हुकवर धाग्याचा एक वेढा घेऊन पुढच्या टाक्यामध्ये अशीच एक पफ स्टिच विणूया.
आता एक साखळी टाका विणूया. आता पुढच्या प्रत्येक टाक्यामध्ये अशीच एक एक पफ स्टिच विणून ही राऊंड पूर्ण करूया आणि मग भेटूया. ह्या एकूण 12 पफ स्टिचेस आहेत. आता पहिल्या पफ स्टिचच्या डोक्यावर स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया. आता एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. छोट्या मापाचा हुक वापरून धाग्याचं हे सुटं टोक टाक्यांच्या आत ओढून घेऊया. आता 2 पफ स्टिचच्या मध्ये हुक घालूया आणि सी रंगाच्या धाग्याचं एक लूप ओढून घेऊया. हे असं. आता 2 साखळी टाके विणूया. हुकवर धाग्याचा एक वेढा घेऊया आणि त्याच 2 पफ स्टिचच्या मध्ये हुक घालून एक लूप ओढून घेऊया. हुकवर धाग्याचा एक वेढा घेऊन फक्त हुकवरच्या पुढच्या 2 लूप्समधून एक लूप ओढून घेऊया. हे बघा, हे असं. हा एक अपूर्ण डबल क्रोशे झाला. आता इथेच अजून असेच 3 अपूर्ण डबल क्रोशे विणूया. आता हुकवर 5 लूप्स आहेत. हुकवर धाग्याचा एक वेढा घेऊन हुकवरच्या 5ही लूप्समधून एकदम एक लूप ओढून घेऊया. हे असं. ही एक क्लस्टर स्टिच तयार झाली. आता 2 साखळी टाके विणूया. आता छोट्या मापाचा हुक वापरून धाग्याचं हे सुटं टोक टाक्यांच्या आतमध्ये ओढून घेऊया. त्याच्यामुळे आपल्या विणकामाची मागची बाजूसुद्धा अतिशय नीटनेटकी राहते. आता पुढच्या 2 पफ स्टिचेसच्या मध्ये एक क्लस्टर स्टिच विणूया. विणत असताना धाग्याचं सुटं टोक टाक्यांच्या आतमध्ये लपवूया. ही पहा, ही अशी 2 साखळी टाके विणूया. आता पुढच्या प्रत्येक 2 पफ स्टिचेसच्या मधल्या जागेमध्ये एक क्लस्टर स्टिच आणि 2 साखळी टाके असं विणूया.
ही राऊंड विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. तिसऱ्या राऊंडच्या शेवटी ह्या 12 क्लस्टर स्टिचेस आहेत. आता पहिल्या क्लस्टर स्टिचच्या डोक्यावर स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया. एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. धाग्याचं सुटं टोक विणकामाच्या आत लपवूया. कुठल्याही एका 2 टाक्यांच्या साखळीच्या जागेमध्ये हूक घालूया आणि डी रंगाच्या धाग्याचं एक लूप ओढून घेऊया. आता पहिला डबल क्रोशे म्हणून 3 साखळी टाके विणूया. आता कॉर्नर चेन म्हणून अजून 2 साखळी टाके विणूया. आता इथेच 3 डबल क्रोशे विणूया. 2 साखळी टाक्यांच्या पुढच्या 2 जागांमध्ये प्रत्येकी एक एक 3 हाफ डबल क्रोशेचा सेट विणूया. आता पुढच्या 2 टाक्यांच्या साखळीच्या जागेमध्ये 3 डबल क्रोशे, 2 साखळी टाके आणि 3 डबल क्रोशे असा एक कॉर्नर विणूया. हा बघा, हा एक कॉर्नर तयार झाला. पुढच्या 2 चेन 2 स्पेसेसमध्ये 3 हाफ डबल क्रोशेचा प्रत्येकी एक एक सेट विणूया. आता पुढच्या चेन 2 स्पेसमध्ये 3 डबल क्रोशे, 2 साखळी टाके आणि पुन्हा 3 डबल क्रोशे असा एक कॉर्नर विणूया.
असाच पॅटर्न पुढे विणून ही राऊंड पूर्ण करूया आणि मग भेटूया. चौथ्या राऊंडच्या शेवटी आपल्या विणकामाला चौकोनी आकार मिळाला. आता पहिल्या 5 टाक्यांच्या साखळीतल्या तिसऱ्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया. आता पुढच्या 2 टाक्यांच्या साखळीमध्ये एक स्लिप स्टिच करूया. एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. आता कुठल्याही एका कॉर्नरमध्ये हुक घालूया आणि बी रंगाच्या धाग्याचं एक लूप ओढून घेऊया. पहिला डबल क्रोशे म्हणून 3 साखळी टाके आणि मग कॉर्नर चेन म्हणून अजून 2 साखळी टाके असे एकूण 5 साखळी टाके विणूया. ह्याच कॉर्नरमध्ये आता 3 डबल क्रोशे विणूया. आता 3-3 टाक्यांच्या सेटच्या मधल्या जागेमध्ये 3 डबल क्रोशेचा एक सेट विणूया. पुढच्या प्रत्येक 3 टाक्यांच्या सेटच्या मधल्या जागेमध्ये असाच 3 डबल क्रोशेचा एक एक सेट विणूया. आता कॉर्नरमध्ये 3 डबल क्रोशे, 2 साखळी टाके आणि 3 डबल क्रोशे असा एक कॉर्नर विणूया. हा दुसरा कॉर्नर तयार झाला. आता पुढच्या 2 सेट्सच्या जागेमध्ये 3 डबल क्रोशेचा एक सेट विणूया. आता हे असंच पुढे विणत जाऊया आणि पहिल्या कॉर्नरमध्ये 2 डबल क्रोशे विणून झाले की मग भेटूया. पाचवी राऊंड विणून पूर्ण झाली. पहिल्या 5 टाक्यांच्या साखळीतल्या तिसऱ्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया.
आता पुढच्या चेन 2 स्पेसमध्ये स्लिप स्टिच करूया. एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. कुठल्याही एका कॉर्नरमध्ये हुक घालूया आणि ए रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया. पहिला डबल क्रोशे म्हणून 3 साखळी टाके आणि कॉर्नर चेन म्हणून 2 साखळी टाके असे 5 साखळी टाके विणूया. आता ह्याच कॉर्नरमध्ये 4 डबल क्रोशे विणूया. आता पुढच्या प्रत्येक 2 सेट्सच्या जागेमध्ये 4-4 डबल क्रोशे विणूया. पुढच्या कॉर्नरपाशी भेटूया. आता पुढच्या कॉर्नरमध्ये 4 डबल क्रोशे, 2 साखळी टाके आणि पुन्हा 4 डबल क्रोशे असा एक कॉर्नर विणूया. आता हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया आणि पहिल्या कॉर्नरमध्ये 3 डबल क्रोशे विणून मग भेटूया. सहावी राऊंड विणून पूर्ण झाली. आता पहिल्या 5 टाक्यांच्या साखळीमधल्या तिसऱ्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया. आता पुढच्या कॉर्नर चेनमध्ये स्लिप स्टिच करूया. एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. हा बघा, 4.5 इंच बाय 4.5 इंचचा ग्रॅनी स्क्वेअर विणून तयार झाला. हा ग्रॅनी स्क्वेअर तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असला तर जरूर लाईक आणि शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायलाही विसरू नका. असेच अजून 3 ग्रॅनी स्क्वेअर मी विणणार आहे. हे ग्रॅनी स्क्वेअर्स वापरून पुढच्या व्हिडिओमध्ये मी एक छानशी हॅट विणणार आहे. तेव्हा लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Happy crocheting!